पालघरची लढत आता तिरंगी. पालघर लोकसभेसाठी आता चित्र जवळपास अगदी स्पष्ट झाले आहे. प्रामुख्याने लढत ही तीन पक्षात होणार आहे. त्यात बहुजन विकास आघाडीचे आमदार श्री राजेश पाटील, महाविकास आघाडीच्या सौ भारती कामडी, तर महायुतीचे डॉक्टर हेमंत सावरा अशा प्रामुख्याने तीन उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. यामध्ये मतविभाजन आणि नाराजी ह्या सर्व गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. अटीतटीच्या सामन्यात जो जिंकेल त्याच्याकडे फारच कमी मार्जिन असेल. आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते की या जागेवर सर्वांनी मला पाठिंबा द्यावा आणि महायुती पाठिंबा देईल अशी चर्चा देखील होती. परंतु अचानक फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीने बीजेपीचे डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी देत.